नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, रिटायरमेंटबाबत सरकारचे नवे आदेश, कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या रिटायरमेंटच्या नियमांमध्ये नुकताच एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. काय आहे तो बदल जाणून घेण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीविषयी असलेला दीर्घकालीन संभ्रम आता दूर झाला आहे. सरकारने केंद्रीय सिव्हिल सेवा नियम दोन हजार एकवीस अंतर्गत स्पष्ट केले आहे की कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचा, राजीनाम्याचा किंवा मृत्यूचा दिवस हा त्याच्या सेवाकाळातील शेवटचा दिवस मानला जाईल. दरम्यान याच नियमाला धरून एक महत्त्वाचे निवेदन जारी करण्यात आले आहे. सदर निवेदनानुसार कर्मचारी पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने कर्मचाऱ्याच्या सेवेतून निवृत्ती सेवेतून काढून टाकणे, स्वेच्छानिवृत्ती किंवा मृत्यू झाल्यास तो संबंधित दिवस त्याच्या सेवाकाळातील अंतिम दिवस मानला जाणार आहे. याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या गणनेवर होणार आहे. जर एखादा कर्मचारी निवृत्ती किंवा मृत्यूपूर्वी रजेवर असेल किंवा निलंबित अवस्थेत असेल तर त्या कालावधीचा स्वतंत्र विचार केला जाईल. म्हणजेच रजा किंवा निलंबनाचा कालावधी हा स्वतंत्रपणे सेवाकाळाचा भाग मानला जाईल आणि तरतुदीनुसार हिशोब केला जाईल. कर्मचाऱ्याच्या सेवा नियमातील या स्पष्टतेमुळे कर्मचारी आणि त्याच्या कुटुंबियांना सेवानिवृत्तीशी संबंधित बाबींमध्ये थोडा आर्थिक दिलासा मिळणार आहे.